उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
Om Sai Avadhoot Anand Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ.
कथा तिसावी. कथेचे नाव आहे योगीराजांची गिरनार यात्रा. चला तर आपण या कथेस सुरुवात करूया. द्वारकेतला आपला मुक्काम संपवून योगीराज आता त्यांच्या आवडत्या स्थानी म्हणजेच सौराष्ट्रातील काठेवाड प्रांतातील जुनागड संस्थानालगतच्या गिरनार पर्वताच्या पायथ्याशी पोहोचले. योगीराज आता सर्व नियमातीत अशा अवधूत संन्यासाश्रमात विहरत होते. गिरनार पर्वत हे प्रभू दत्तात्रेयांचं स्थान असल्यामुळे तिथं मुनी, योगी, व्रती, तपी, भक्त, विरागी, अनुष्ठानी, जपी, रोगी, दुःखी, त्रिविधतापी असे अनेक प्रकारचे लोक प्रभू श्री दत्तात्रेयांची कृपा प्राप्त करण्यासाठी येत असत.
गिरनारच्या त्या रम्य प्रदेशात मोठे मोठे वृक्ष, विविध लता, नाना तऱ्हेच्या सुगंधी वनस्पती, फुले, विविध पक्षी आणि जंगली जनावरे होती. त्यामुळे या परिसराला निसर्ग लावण्याचं एक आगळं वेगळं स्वरूप प्राप्त झालं होतं. अगणित साधू संतांच्या शुभ संकल्पानं आणि त्यांच्या तिथल्या वावरानं वातावरण सदैव दैवी विचारानं भारलेलं असायचं. बौद्ध, जैन, हिंदू आणि मुसलमान यांच्या विविध संस्कृती प्रवाहाचा अपूर्व समन्वय संगम या स्थानी झाला आहे. दत्तदर्शनाची उत्कट इच्छा धारण करून आपल्या तीव्र संवेदनेनं आणि उग्रतर तपाचरणानं दत्तदर्शनाचं भाग्य प्राप्त केलेले अनेक ज्ञात आणि अज्ञात महात्मे या ठिकाणी वास करून आहेत. योगीराज गिरनारच्या पायथ्याशी उभं राहून पर्वताकडे पाहत होते. संध्याकाळची वेळ टळून आता अंधार झाला होता. त्या काळी सूर्यास्त झाल्यावर कोणी गिरनार चढत नसे. योगीराज मात्र आपल्याच तंद्रीत होते. हातातील गोटी खेळवत ते लीलया पायऱ्या चढवू लागले. रात्रीच्या दुसऱ्या प्रहरी योगीराज अंबाभवानीच्या स्थानी पोचले. त्या घुमटीवजा छोट्या मंदिराचा दरवाजा बंद होता. योगीराज मंदिराजवळ पोचले आणि त्यांनी अलख पुकारला आणि मंदिराच्या सभोवताली सगळीकडे हजारो दीप प्रज्वलित झाले. डोंगर माथ्यावरचं ते भवानीचं मंदिर प्रकाशानं उजळून निघालं. मंदिराचे कवाड आपोआप उघडले गेले. साक्षात अंबाभवानी योगीराजांच्या स्वागतासाठी दरवाजात उभी होती. दोघे जण एकमेकांकडे बघून मंद हसले. अंबाभवानीनं योगीराजांस विचारलं, प्रभो, आपले हे मुख्य स्थान सोडून आपण कोठे गेला होता? योगीराजही प्रसन्न मुद्रेनं उत्तरले, आम्ही सध्या लोककल्याणार्थ भूतलावर संचार करत आहोत. माते, तुझ्या भेटीसाठी आज मुद्दाम इथे आलो आहे. मध्यरात्रीच्या सुमारास त्यांच्या या चाललेल्या वार्तालापास असंख्य तेवणारे दिवे आणि आकाशातील चंद्रतारेच फक्त साक्षीला होते. भवानीशी काही काळ वार्तालाप करून योगीराजांनी तिचा निरोप घेतला. आता मध्यरात्र उलटून एक प्रहर झाला होता. योगीराज हातात गोटी खेळवत खेळवत गोरख शिखरावर गोरखनाथांच्या तपस्थळीकडे चालू लागले. काही वेळानं योगीराज गोरखनाथांच्या तपस्थळीतील डोंगराच्या माथ्यावर असलेल्या धुनीजवळ पोचले. धुनीत राख धुमसत होती. धुनीभोवती ऊब होती. योगीराजांनी धुनीसमोर हात धरून अलख पुकारला.
रात्रीच्या त्या वातावरणात तो ध्वनी आसपासच्या सर्व डोंगरराजीवर परावर्तित होऊन गुंजत राहिला. धुनीमध्ये एकदम अग्नी प्रज्वलित झाला. अग्नीच्या ज्वाळा जवळजवळ चार पाच फूट उंच झेपावू लागल्या. योगीराजांची लीलाच अशी अतर्क्य होती. अग्निज्वालांच्या पिवळसर केशरी प्रकाशात योगीराजांचं एक वेगळंच रूप दिसत होतं. आज नक्कीच अद्भुत घडणार होतं. योगीराज धुनीसमोर ध्यानस्थ बसले होते. डोळे मिटून दृष्टी भ्रूमध्यावर खिळवली होती. अचानक सगळीकडे केवडा आणि चंदनाचा सुगंध घमघमायला लागला. धुनीतील अग्निज्वालांबरोबरच धुराचे लोट उठू लागले. त्या धुनीमधून प्रथम गोरखनाथ प्रकट झाले. त्यांनी योगीराजांस त्रिवार वंदन केलं आणि आपल्या गुरूंना म्हणजेच मच्छिंद्रनाथांना आवाहन केलं. मच्छिंद्रनाथ प्रकट होताच गोरखनाथांनी गुरूंचं पादाभिवंदन केलं. मच्छिंद्रनाथांनी गोरखनाथास आलिंगन दिलं. त्यानंतर धुनीतून अनुक्रमे जालिंदरनाथ उर्फ जानपीर, कानिफनाथ उर्फ कान्होबा, गहिनीनाथ उर्फ गैबीपीर, भर्तरीनाथ उर्फ राजा भर्तरी, रेवणसिद्धनाथ उर्फ कडासिद्ध, चरपटीनाथ आणि नागनाथ प्रकट झाले. नवनाथांच्या त्या तेजपुंज मांदियाळीनं योगीराजांना वंदन केलं. सर्वजण धुनीभोवती योगीराजांसमोर पद्मासनात अर्धगोलाकार बसले. काय दृश्य होतं ते! धगधगणारी धुनी, स्वतः परमात्मा योगीराज आणि समोर नवनाथ. जणू आज धुनीसमोर योगीराजांचा नवरत्न दरबार भरला होता. सर्वजण योगीराज समाधीतून बाहेर येण्याची प्रतीक्षा करत होते. ब्राह्ममुहूर्त आला. योगीराजांनी डोळे उघडून सर्व नवनाथांना एकत्र पाहून प्रेमपूर्वक मंदस्मित केलं. नवनाथांनी बसल्या जागेवरूनच योगीराजांना प्रणिपात केला. योगीराजांनीही हात उंचावून त्यांचे अभीष्ट चिंतिले. गोरखनाथांनी योगीराजांना विचारलं, प्रभो, आज गिरनारी आपले पाय बऱ्याच काळानं लागले. आम्ही सर्वजण आज आपल्या दर्शनानं धन्य झालो आहोत. काय आदेश आहे? योगीराज सांगू लागले, सध्या मी भारत भ्रमण करत असून पुढे दक्षिण दिशेस प्रज्ञापुरी जाऊन राहणार आहे. अंबाभवानीस भेटून आलो. आता पुढे श्री दत्त महाराजांच्या भेटीस चाललो आहे. वाटेत तुमचं स्थान असल्यानं तुम्हासही भेटावं असे वाटले.
या ब्रह्ममुहूर्ताला आपण सर्वजण श्री दत्तात्रयांच्या भेटीस जाऊया. योगीराजांचा आदेश होताच सर्व नवनाथ उठले आणि योगीराजांच्या बरोबर दत्त शिखराच्या पायऱ्या चढू लागले. योगीराज पुढे चालले होते. त्यांच्या मागून अंधारात चालणाऱ्या नाथांच्या हातातील चिमट्यांचे आणि पायातील कड्यांचे खणखण आवाज अतींद्रिय असेच येत होते. पहाट झाली होती. योगीराज आणि नवनाथ दत्त शिखरावर पोहोचले. योगीराजांनी श्री दत्त महाराजांचे आवाहन करताच विजा चमकू लागल्या. श्री दत्त महाराज प्रसन्न मुद्रेनं दत्त शिखरावरील दत्तपादुकांवर उभे होते. सर्वांनी दत्त महाराजांना प्रणिपात केला. दत्त शिखरावरील असलेल्या अगदी लहानशा जागेत योगीराजांचा दरबार दत्तप्रभूंच्या उपस्थितीत भरला. कलियुगातील सद्य परिस्थितीबद्दल चर्चा चालू होती. श्री दत्तप्रभूंनी आणि योगीराजांनी नवनाथ करत असलेल्या कार्याबद्दल संतोष व्यक्त केला. सूर्यबिंब आता क्षितिजावर उगवलं होतं. त्याचा लालिमा सर्वत्र पसरू लागला होता. श्री दत्त महाराजांनी आणि नवनाथांनी योगीराजांची आज्ञा घेतली आणि ते गुप्त झाले. थोडा वेळ योगीराज एकटेच तंद्रीत दत्त शिखरावर बसले होते. आता योगीराज उठून पायऱ्या उतरून थोडे खाली असलेल्या दत्तधुनी आणि कमंडलू तीर्थाकडे वळले. काही तुरळक लोक वर चढून दत्त शिखराकडे दर्शनासाठी येऊ लागले होते. योगीराजांनी कमंडलू तीर्थावर स्नान केलं आणि दत्तधुनीजवळ बसले. दत्तशिखरावर श्री गुरूंच्या चरणकमलांचं दर्शन घेऊन बरेच जण कमंडलू तीर्थावरही आले होते. त्या आलेल्या लोकांत तीन साधू होते. त्यांची नावं रामदास, सेवादास आणि कृष्णदास अशी होती. योगीराजांना धुनीजवळ बसल्याचं पाहून तिघे जण त्यांच्याकडे आकर्षित झाले आणि नमस्कार करून त्यांच्याजवळ बसले. योगीराजांनी तिघांनाही विचारलं, तुम्ही इथं गिरनारवर का भटकत आहात? सेवादास सांगू लागला, कलियुगात खरे हटयोगी किंवा राजयोगी दिसत नाही, तेव्हा या गिरनार पर्वतावरही त्यांचं दर्शन होईल आणि देवतांचा साक्षात्कार होईल या अपेक्षेने आम्ही इथं वास्तव्य करून आहोत. त्यावेळी योगीराज त्या भागात चंचल भारती नावानं प्रसिद्ध होते. योगीराजांनी सेवादासास जवळ बोलावलं आणि सांगण्यास सुरुवात केली.
देश आणि काल यांचा ज्यांच्यावर जराही परिणाम होऊ शकत नाही अशा दैवी शक्ती सदैव कार्यरत असतातच. परंतु त्यांचं दर्शन व्हावं असं वाटत असेल तर आधी आपली पात्रता वाढवली पाहिजे. अशी पात्रता निर्माण होण्यासाठी अगोदर स्वतःची चित्तशुद्धी झाली पाहिजे. चित्तशुद्धी होण्यासाठी निष्काम कर्मोपासना केली पाहिजे. अशी निष्काम कर्मोपासना घडण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे वेदविहित सन्मार्गानं जाणं किंवा महापुरुषांच्या सहवासात राहणं. याच गिरनार पर्वतावर साक्षात श्री नृसिंह सरस्वती दत्तावधूत परमदयाळ वास्तव्य करून आहेत. तुम्ही त्यांना अनन्य भावानं शरण जा, म्हणजे त्यांच्या कृपेनं पावन व्हाल आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. रामदास, सेवादास आणि कृष्णदास तिघेजण अधीरतेनं तरीही लक्षपूर्वक योगीराजांचं बोलणं ऐकत होते. योगीराजांनी त्यांना भगवत दर्शनाचं मर्म अगदी अचूकपणे उलगडून सांगितलं होतं. योगीराज त्यांना हे समजावून सांगत असताना त्यावेळी तिथं बाकी जमलेल्या साधूंमध्ये कृष्णगिरी भारतीबुवा, रामपुरी खाकीबुवा, अवघडदास बुवा आणि अघोरी बुवाही होते. योगीराजांचे शब्द ऐकून सेवादासाचे अष्टसात्विक भाव जागृत झाले. डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्याच्या सर्वांगास कंप सुटला. योगीराजांनी तो आपल्या कृपेस आता पात्र झाला आहे हे पाहून त्याला तत्क्षणी दत्त स्वरूपात दर्शन देऊन कृतार्थ केलं. कमंडलू तीर्थावर दत्तधुनीजवळ जमलेल्या सर्वजणांनी चंचल भारतींचा म्हणजेच योगीराजांचा जय जयकार केला. जय बाबा गिरनारी. योगीराजांचे गिरनारवरील काम झाले होते. सेवादासास योग्य मार्ग त्यांनी दाखविला होता. कमंडलू तीर्थाकडून योगीराज बाहेर पडले आणि गिरनारच्या पायऱ्या झपाझप उतरून चालू लागले. नवनाथ काफिला घेऊन योगीराज दत्त शिखरी पोहोचले. नवनाथ काफिला घेऊन योगीराज दत्त शिखरी पोहोचले. सेवादासाचे अष्टसात्विक भाव जागता दत्त दर्शन जाहले. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर हे व्हिडिओज आवडत असतील तर यांना लाईक करा, कमेंट्स करा आणि इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करा.
तुमच्या काही दत्त अनुभूती असतील किंवा काही स्वामींच्या अनुभूती असतील आणि त्या तुम्हाला आमच्या व्हिडिओद्वारे इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करायच्या असतील तर प्लीज तुमचे असे अनुभव आम्हाला आमच्या ईमेल I डीवर लिहून पाठवा. ते आम्ही आमच्या व्हिडिओद्वारे सर्व स्वामी भक्तांसोबत शेअर करू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.